pooja khedkar यांचे वडील dilip khedkar यांच्या जमवलेल्या बेहिशोबी मालमत्तेचा अहवाल हा पुणे लाचलुचपत विभागानं वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवल्याचं कळतंय. dilip khedkar यांनी बेकायदेशीररित्या मार्गानं करोडोची माया जमवली असल्याचा संशय जो आहे तो लाचलुचपत विभागानं उपस्थित केलाय. dilip khedkar यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल झाल्यानंतर लाचलुचपत विभागानं वरिष्ठ कार्यालयाला अहवाल पाठवून गुन्हा नोंद करून घेतलाय. त्याचबरोबर अहवाल सुद्धा त्यांनी मागवलाय. आता लाचलुचपत विभागाचा ससेमिरा खेडकर कुटुंबियांच्या पाठीमागे लागल्यानं त्यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी चंद्रकांत यांच्याकडून. चंद्रकांत, pooja khedkar यांच्यानंतर त्यांचे वडील dilip khedkar हे सुद्धा एसीबीच्या रडारवर असल्याचं कळतंय, त्यांच्या अडचणीत वाढ होणार असं कळतंय. अपडेट.
हो, खरं तर त्यांच्या विरोधात एसीबीकडे यापूर्वीच तक्रार दाखल होती, पण ते तक्रारीची दखल घेतली जात नव्हती, कारण ऑब्व्हियसली ते सत्ता पक्षाच्या जवळ होते असं सांगितलं जात होतं. पण आता चौबाजूनीच अडचणी वाढल्यावर सिस्टीम सगळ्या बाजूनी कसे कारवाईला सुरुवात करते त्याचं जे उत्तम नमुनेदार उदाहरण म्हणता येईल. म्हणजे इतके दिवस ज्या खेडकरांना कोणी हातही लावू शकत नव्हतं राजकीय वरदहस्तामुळं, तेच खेडकर अडचणी येतात, सगळ्याच राजकीय त्यांच्या वरद असताना हात वर केले आणि खेडकरांवर चौबाजूनी कारवाई सुरू.
जी
सर्वात महत्त्वाचे बेहिशेबी मालमत्ता कमवल्या त्यांच्यावर आरोप आहे. ते पोल्युशन डिपार्टमेंटचे आयुक्त राहिले आहेत. आपल्याला माहिती आहे, ते डिपार्टमेंट जरी साईड ब्रँच वाटत असलं तरी सर्वाधिक कमाई त्या डिपार्टमेंटमध्ये होते. त्या कंपन्यांना पोल्युशनचे सर्टिफिकेट देणे हे ते म्हणजे अनेक मोठमोठे तिथं मलाईदार कामं चालतात.
जी हम्म
तो सगळा आरोप त्यांच्यावरही होतोय. त्यामुळे ती सगळे बेहिशेबी मालमत्तेची त्यांनी कुठं गुंतवली, कोणाच्या नावावर कंपन्या काढल्या, कोणत्या कंपन्या त्यांना कामं कशी मिळवून दिली जायची, याचा सगळा हिशोब घेतला जाईल आणि त्या बेहिशेबी मालमत्तेचा सगळा अहवाल अँटी करप्शन खात्यानं शासनाला पाठवला आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागितली आहे शासनाकडे.
हम्म
मग गुन्हा दाखल होऊन पुढची कारवाई होईल.
हम्म जी, अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकरांच्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ होणार आहे. त्यांचे एक एक कारनामे आता समोर येत आहेत. बंद पडलेल्या कंपनीचा पत्ता हा अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दिल्याचं आता उघड झालंय. पिंपरी पालिकेच्या YCM रुग्णालयाचा खोटा पत्ता आणि बनावट रेशन कार्ड देऊन pooja khedkar यांनी अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवल्याचं आता समोर आलंय. त्यांनी पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये राहते असं सांगत प्लॉट नंबर 52 देहू आळंदी तळवडे हा पत्ता रुग्णालयात दिला होता. त्या ठिकाणी हा पत्ता रहिवाशी नसून एका कंपनीचा असल्याचं समोर आलंय. थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही कंपनी आहे जी सध्या बंद आहे. मात्र कंपनीचा पत्ता रहिवासी म्हणून देत पूजा खेडकरांनी खोटी माहिती दिल्याचं आता स्पष्ट होत आहे.
तर वादग्रस्त pooja khedkar या प्रकरणाला आता एक वेगळंच वळण लागलंय. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आपला मानसिक छळ केल्याची तक्रार ही pooja khedkarांनी केली आहे. पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी असताना हा छळ झाल्याची तक्रार pooja khedkar करतायत. खेडकरांची ही तक्रार सामान्य विभागाकडे वर्ग करण्यात आली असली वरिष्ठ अधिकारी त्यावरती कारवाई करतील असं समजतंय असं pooja khedkar या प्रशिक्षणार्थी ias अधिकारी असून पुण्यामधील त्यांची छोटीशी कारकीर्द वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली आहे. त्यांनी केलेल्या अवास्तव मागण्यांनंतर पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी त्यांची तक्रार राज्य शासनाकडे केली होती आणि त्यानंतर pooja khedkar यांची बदली ही वाशिममध्ये करण्यात आली आणि आता pooja khedkar यांनी देखील तक्रार केली आहे.